हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला हे वरीचं तांदूळ बटाटा ह्यापासून पुऱ्या कशा करायच्या उपवासाच्या ते मी सांगणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. एक वाटी वरीचं तांदूळ घेतलेत मी हे, आणि हे बटाटे मी उकडूनच घेतलेले आहेत, आणि थोडी कोथिंबीर आहे, मिरच्या, आलं आणि हे जिरे एक चमचाभर घेतले. आता हे तांदूळ मिक्सरला लावून घ्यायचं आहे, याचं चांगलं पीठ करून घ्यायचं. आता मिक्सरला लावून घेणार आहे मी हे तांदूळ. हे असं बारीक करून घेतलेलं आहे हे पीठ, हे वरीचं, वरीच्या तांदळापासून. हे मी आता हे परातीत काढून घेणार आहे. आता ह्याच्यातच हे सगळं मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. हे मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही, असं मोठं मोठंच घेतलेलं आहे वाटून. आता मी बटाटा किसून घेणार आहे. आता बटाटा पण ह्यातच मी आता किसून घेणार आहे. मी आता या परातीतच घेणार आहे किसून बटाटा. किसून घेतला की असा चांगला मिक्स होतोय, त्यामुळे असाच किसून घ्यायचा आहे. मी आता असंच घेणार सर्व किसून. हा आता बटाटू किसून घेतलेला आहे, त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि आता गरम पाणी घालून थोडं थोडं, आधी पाणी नाही घालायचं, आधी ह्यामध्येच असंच मळून घ्यायचं आहे. लागलं तर पाणी टाकायचं आहे, गरम पाणी. मी यामध्ये साखर टाकणार एक चमचा. आता पिठातच मळून घ्यायचं असं चांगलं, आणि लागलं तर पाणी घालायचं आहे, ते पण गरम पाणी घालायचं आहे. वरीचं पीठ जरा वसवशीत असते, जरा चिकटपणा नसतो वरीच्या पिठाला. हे मी गरमच पाणी करून घेतलेलं आहे, थोडंसं घालणार आहे मी. आता तेलाचा हात लावायचा असा, आणि आता 10 मिनिटासाठी ठेवायचा आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट नाही. आता बरोबर झालेलं आहे. झाकून ठेवणार आहे 10 मिनिटासाठी. 10 मिनटं झालेलं आहे. हे पीठ असं झालेलं, म्हणजे जास्त नरम नाही झालेलं आहे, पण जरा वसवशीतच राहतंय ते. मी तुम्हाला आता पुरी करून दाखवणार आहे, उपवासाची पुरी. आता हा मी गोळा घेतलेला आहे काढून त्या पिठातला.
ही मी कॅरी बॅग घेतलेली आहे, तेलाचीच आहे, त्याच्यावर आता थापून घेणार आहे. हे थोडं वसवशीतच राहते, त्यामुळं ह्या कडा थोड्या अशा चिरल्या जातात. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, असं थापून घ्यायचं. हे बघा अशी तेल माझं गरमच झालेलं आहे, त्यामध्ये सोडून द्यायचं आहे. सुरुवातीला गॅस थोडा मोठा करायचा, थोडासं वरून असं तेल पण टाकायचं, म्हणजे पटकन फुगली जाते. आणि थोडी अशी प्रेस पण करायची. टम फुगलेली आहे. मी आता अशा सर्व करून घेणार आहे. किती छान झालेली आहे बघा उपवासाची पुरी. मी आता अशा सर्व करून घेणार आहे. वरीच्या आणि बटाट्याच्या उपवासाच्या पुऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.